गेटच उघडा ना भया. हां उघडला. हे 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 हे. चला नमस्कार मित्रांनो, आता दुपारचे वेळ झाले, आता वेळ म्हणायचं गुड आफ्टरमध्ये. तर आपण देवाला चाललो आहे जरा. आपण चाललो आहे मारुती मंदिरमध्ये पाया पडायसाठी. मी गेलो नव्हते कधी, तर जावं लागतं म्हणून मग चाललो मी देवाला मस्तपैकी. काय राव तुम्ही तर व्हिडिओला लाईक करत नाही राव, अवघडच आहे. ऊन तर बोलायचं काम नाही बाबा, लय ऊन कडक होतं, लय म्हणजे लय. तुमच्या इकडं उन्हाळा आहे का नाही नक्की कमेंट करून सांगा राव. हां कमेंट करून सांगा. इथं तर मरणाचं ऊन पडतं, इथं क- पाणी उ उकडायला आलं आपलं काय की गरम वाफे, अवघडच आहे बाबा. आता हे आलो आपण गणपती गणपतीपाशी आणि माझा मित्र दिसला बघा, यो हाशी बघा, टोपी घालून पळते बघा हो बघा, तो माझा मित्र आहे यो. तर आता आपण चला आतमध्ये. आ तर आत आहे माहिती आहे का तुम्हाला सर्वांनी, आधी गणपतीचा वाढदिवस आहे. हॅपी बर्थडे पप्पा. आज संध्याकाळी तर लय गर्दी होणार आहे. लाईटेन माळा वगैरे लावल्या सगळे, अंधारात उजळ्यात काय दिसत नाही तुम्हाला. जवळ गेलं तुम्हाला दाखवतो माळा वगैरे लावलेल्या, लाईट वगैरे मस्त छान दिसतंय. पण ऊन जरा लय कडक आहे मरणाचं बघा. आज वाढदिवस आहे, जरा गर्दी वाटणार आहे बहुतेक. आज संध्याकाळी परत पार दोनशे दोनशे तीनशे माणसं येईल एवढे गर्दी वय बघा तेवढे कसले हे बघा. तर सर्वांनी म्हणा गणपती बाप्पा मोरया, कमेंट बीट करा मला मोरया म्हणून. मंदिर आहे ना लय सुंदर दिसते बघा मला, मला लय आवडते, लय सुंदर आहे मंदिर, लय भारी वाटते मला बघून, छान वाटते आम्हाला. आता चला आपण महादेवाचा पाया पडू, तुम्हाला दाखवतो महादेवाचं कसलं आहे. हर हर महादेव, तुम्ही कमेंट बी करा हर हर महादेव. सगळ्यात जास्त बघा रांगोळी मस्त काढले, मला तर लय आवडले बघा, मस्त छान वाटले मला. हा दत्त आहे मंदिर आहे, दत्त मंदिर आहे बघा, मस्त छान.
तर चला आता आजचा ब्लॉग तिथं थांबवत आता. तर कसं वाटतं व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा मला पटापट आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.